नाशिकच्या मालेगावातील अजंग वडील शिवारात माजी सैनिकांनी स्थापन केलेल्या व्यंकटेश्वरा फार्म येथे भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय ज्येष्ठ सिने अभिनेते मकरंद अनासपुरे प्रवीण तरटे हास्य जत्रा फेम भारत गणेश पुरे गौरव मोरे शिवाजी परब यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती माजी सैनिकांनी एकत्र येत पाचशे एकटात सुरू केलेल्या अत्याधुनिक शेतीमुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जय जवान जय किसानचा नारा सार्थ होताना दिसतो शेतकरी व जवान यांना मानसन्मान मिळवून देण्यासाठी संस्था काम करणार असल्याचे संस्थेचे प्रमुख डॉक्टर शिवाजीराव डोळे यांनी सांगितले आहे दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा दुसरं महत्वाचं म्हणजे खऱ्या अर्थाने लाल बहादूर घोषणा दिली होती जय जवान जय किसान ती खऱ्या अर्थाने मूर्त रूपात इथे अवतरल्यासारखी वाटते डॉक्टर शिवाजीराव डोळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून अवघ्या पाच वर्षात या पाचशे अठ्ठावीस एकरवर जे काही केलेलं आहे ते खरोखरीच नेत्रदीपक अशा पद्धतीचं आणि एक खूप चांगली आशा मनात निर्माण करणारं असं चित्र आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त या विस्तीर्ण भूमीवर आम्ही सर्व कलावंत मंडळी भारावलेली आहोत आणि भारावलेल्या नजरेने या सगळ्या गोष्टी पाहतो आहोत आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त एवढंच की घोषणेमध्ये जे जय जवान जय किसान आहे ते खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे आज शेतकरी बांधवांची जी परिस्थिती आहे ती आपण सर्वच जण पाहतो तर मला असं वाटतं की या आशादायी चित्रांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला तर तो खऱ्या अर्थाने आपला स्वातंत्र्य दिन असल्याचं मला मनापासून वाटत खूप चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या स्तरावर काम आता अलीकडे होताना दिसत आहे आणि मला वाटतं की, की मुख्य प्रवाहामध्ये शेतकरी बांधवांना आणण्यासाठी सर्वजण जे जो प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नांना यश मिळो आणि ते यश मिळालं तर खऱ्या अर्थाने आपण सुजलाम सुफलाम हो असं मला वाटतं आणि नाम फाऊंडेशन गेली दहा वर्ष पाण्यासाठी काम करते आता दोन हजार गावं या दहा वर्षात पूर्ण झालेली आहेत नुसतं पाण्याच्या कामाची आणि इतरही काम बऱ्यापैकी आहे तर त्याविषयी मी विस्ताराने नंतर बोलेन परंतु आजचा जो प्रमुख सोहळा आहे व्यंकटेश्वराचा त्यासाठी मी शिवाजीराव डोळेंना खरं मागे मागे राहत आहेत पण काम खूप मोठं आहे पाच वर्षात अविश्वसनीय असं काम त्यांनी केलेलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही करतो सर्वप्रथम एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा मालेगाव मध्ये येण्याची माझी पहिलीच वेळ आहे त्यामुळे मी शिवाजीराव डोळे सरांचे आभार मानतो की त्यांनी मला मालेगाव मध्ये येण्याची या निमित्तानं संधी दिली कसं आहे का जो सगळ्यात मी माझ्या सिनेमामधूनही मा सांगितलं होतं की शेती, काई शेती राखाई आधी चे चे पार की नसते शेती राखायची असते तर आधीचे जवान आणि आताचे किसान अशा दोन महत्त्वाच्या भूमिका शिवाजीराव पार पाडतायत तर मी डोळे सरांचं सर्वप्रथम यासाठी अभिनंदन करेल की ज्या पद्धतीनं मी आता हा जो परिसर पाहिला किंवा आम्ही फिरलो मकरंजींसम बरोबर हे अविश अविश्वसनीय म्हणजे याला तोड नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात मला आता जेव्हा मकरंजींनी इथे येताना सांगितलं की प्रवीण तुला माहितीये का या जमिनीची कशी डेव्हलपमेंट झाली किती साप होते किती पडीक जमीन होती आणि आज तिथे ही एवढी शेती दिसते त्यासाठी त्यांचं अभिनंदन जसं मकरंद सर म्हटलं की ते मागं राहत आहेत पण काम खूप पुढे जाणारं करतायत त्यामुळे त्यांच्या पुढं नेणाऱ्या या कामाला माझ्याकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा एकच गोष्ट तुमच्या बाबतीत कळली होती की कर्नाटकमध्ये जिथं शेतकऱ्यांना पंच्याऐंशी ते नव्वद रुपये काजूसाठी हमी भाव मिळत होता किंवा भाव होता तिथं एकशे पासष्ट रुपयाचा हमी भाव देण्याची ताकद शिवाजीरावांनी दाखवलेली आहे ती ताकद तुम्ही महाराष्ट्रातल्या आमच्या शेतकऱ्यांसाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी करा कारण असा हमी भाव या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा आहे आणि तुमच्या नावात शिवाजीराव आहे आणि तुम्ही शेतकरी आहात आणि जवान पण आहात त्यामुळे तुमच्याकडनं ही अपेक्षा पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे व्यंकटेश्वर मल्टीस्टेट मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल ऐसा हॉस्पिटल नहीं आहे कि जो एक अच्छा हम ट्रीटमेंट कर सके या उस सुविधा नहीं मिल पा रहे हमें बम्बे जाना पड़ रहा है एक हज़ार बेड का हॉस्पिटल जो हमने निर्धारित किया है कि मालेगांव परिसर के अंदर हम खड़ा करने का निर्णय लिया है रजिस्ट्रेशन हो चुका है उसके सर्वस्वी मेरे अर्धांगिनी मेरी मैडम मुक्ता शिवाजी डोले जी वो चेयरमैन है और अभी तक पंद्रह हज़ार माताएँ बहनें ने एकत्र एक आके इसका निर्णय लिया है मालेगाँव के अंदर बहुत कम समय में इसका उद्घाटन होने जा रहा है ताकि हम जो गरीब लोग हैं जो मरना नहीं चाह रहे जो बीमार नहीं होना चाह रहे मगर उनके पास पैसा नहीं है ट्रीटमेंट नहीं कर रहे और ट्रीटमेंट ना होने की वजह से आज वो अपनी जान गँवा रहे हैं। तो उन गरीब जनता के लिए हमने वो निर्णय लिया है और आज ये जितने भी नेता अभिनेता यहाँ पर आके उन्होंने हमारा मान सम्मान जो इज्जत बढ़ाई है मैं सभी को तय दिल से धन्यवाद देना चाहूँगा बाकी जो भी कुछ हम जरूर बोलेंगे मगर जो हॉस्पिटल के बारे में आपने जो निर्णय लिया है ये इस मालेगाँव के लिए नहीं पूरे देश के लिए एक आशीर्वाद बनने जा रहा है कि वो गरीब लोगों का है वो भी पहला हॉस्पिटल कोऑपरेटिव का माध्यम से सहकार से समृद्धि तत्व तो पे पहला हॉस्पिटल बनने जा रहा हूँ वो भी इस देश की नारी शक्ति खड़ा करने जा रहे हैं तो इसलिए मैं बहुत सारी शुभकामनाएं दे रहा हूँ जय हिंद ताजा व प्ले स्टोर वर जात अपडेट रहा